ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. सावंतवाडी शहरातील उभा बाजार येथील दक्षिणाभिमुख हनुमान मंदिरात संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं हजारो मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महिला भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. यानिमित्त पार पडलेल्या पूजेचा मान अनंत जाधव यांना सपत्नीक देण्यात आला. या हनुमान मंदिरात दरवर्षी एकवीस दिवसांसाठी गणपती बाप्पा विराजमान होतात. या काळात मंडळाद्वारे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. प्रत्येक वर्षी संकष्टी चतुर्थीला गणरायाला सहस्र मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. यंदाही ही परंपरा कायम राखत हनुमान मंदिरात गणेशाच्या मूर्तीसमोर हजारो मोदकांचा नैवेद्य ठेवण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी भक्तिमय वातावरणात नैवेद्य अर्पण केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.